सातारा क्लबचा जो गैरव्यवहार आहे, हा क्लब बेकायदेशीर आहे, हे वारंवार लोकवृत्तांनी समाजासमोर आणलेलं आहे. मात मात्र आता सातारचे जे वकील आहेत ॲडव्होकेट विकास पाटील शिरसा शिरगावकर आणि त्यांचे जे क्लायंट आहेत फरांदे यांनी काही तक्रारी केल्या आहेत आणि या क्लबच्या अनियमिततेबाबत त्यांनी आवाज उठवलेला आहे. नेमका काय आवाज उठवलेला आहे त्यांच्याकडनं जाणून. वकील साहेब, थोडक्यात सांगा, नेमका क्लब कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे ते?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स- सातारा क्लबच्या पदाधिकाऱ्यांकडे ज्या वेळेला आम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली की या संस्थेची नोंदणीकृत तारीख आणि नंबर मिळावा, जे काय बांधकाम झाले त्याच्या निविदाच्या संदर्भातली माहिती मिळावी, किती निविदा मागवल्या, जो काही खर्च येतोय साहेब जमा होतोय त्याचा अ- अहवाल आम्हाला त्याची माहिती द्यावी आणि या संस्थेच्या संदर्भात आम्ही जे जे काय सगळे आम्ही कागदपत्र मागितले त्यांनी आज अखेर त्याचं उत्तर दिलेलं नाही. आणि वन फाईन मॉर्निंग हनुमंत फरांदेंना व्यवस्थापकाकडून एक उत्तर आलं की जे कुणाला ॲड्रेस केलं त्याच्यावरती काय नाव नव कोणाचे नाव नमूद नाही, फक्त त्यांची सही आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ही संस्था नोंदणीकृत नाही. असाच प्रश्न निर्माण होतो की जर का संस्था नोंदणीकृत नसेल तर त्या संबंधित पदाधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा लाईफ मेंबरकडून पैसे घेण्याचा अधिकार आहे का?
आता ही संस्था म्हटलं तर याच्यामध्ये सातारचे जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, झेडपीचे सी ओ असतील, जज असतील, साताऱ्यातले काही प्रतिष्ठित नागरिक असतील, हे सगळे डायरेक्टर बॉडीमध्ये आहेत आणि साताऱ्यातली जो क्रीम क्लास आहे तो सगळा याचा मेंबर आहे. आता तुम्ही जी भूमिका आत्ता मांडलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये की याची तक्रार मी पोलीस स्टेशनला केलेली आहे, आता पोलीस स्टेशनला तुम्ही जर ही संस्था जर रजिस्टर्ड नाही आहे तर कुणाच्या विरोधात तक्रार केलेली आहे नेमकी?
ती तक्रार अ, सर्वप्रथम आम्ही केलेली तक्रार संस्थेचे सेक्रेटरी सचिव आणि सचिव म्हणजे ॲडव्होकेट कमलेश पिसाळ.
सचिव म्हणजे कोण, नाव काय? बर
हां, आणि मग त्याच्यामध्ये जे जे कोण येतील मग त्यांना कॉन्स्पिरेटर म्हणून पण घेतलं जाईल,
बर
संगनमत करून हे केलं म्हणून, असे विषय समोर येतात. आणि हा तपासाचा भाग आहे आणि तपासाचा भाग जर का पोलीस स्टेशनला असेल तर ते करण्याचे अधिकार पोलिसांना आहेत, अन्य कुठल्या संस्थेला नाही आहेत.
मग इतका हा भयानक प्रकार असताना साताऱ्यामधले हे जे सर्व हा जो क्लब आहे बेकायदेशीर आहे, तर पूर्वीपासून जे सगळे आगे एकोणीसशे आठपासून युरोपियन क्लब म्हटला जातो तो आत्तापर्यंत सातारा क्लब त्याचा सातारा क्लब झाला. जेवढे जेवढे जिल्हाधिकारी होते त्यांच्या काळामध्ये जे पैसे घेतले गेले लोकांकडनं हे सगळे अनधिकृतच होते असं म्हणावं लागेल.
हे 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 अनधिकृतच ठरणार आहेत आणि त्या संदर्भात त्यांच्याविरुद्ध कारवाई होणंही आवश्यक आहे.
म्हणजे प्रशासनाच्या विरोधात ही कारवाई होणार आहे अशी तुम्ही मागणी केलेली आहे का?
येस, होणं आवश्यक आहे. हो, येस येस.
आता नेमका गुन्हा कशा पद्धतीचा, आता तुम्ही स्वतः वकील आहात म्हणून विचारतोय, हा गुन्हा कशा पद्धतीची मागणी तुम्ही केलेली आहे?
एक
आणि समजा गुन्हा दाखल झाला नाहीच, कारण का सहसा होत नाही, कारण का दहा पंधरा वर्षात बघितलेलं आहे सिस्टीमच्या विरोधात सहसा गुन्हा दाखल होत नाही, तर पुढचा लढा नेमका आपला काय असणार?
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही जे काही मुद्दा रेज केला पोलीस स्टेशन पुढे की ह्याच्यामध्ये लोकांची दिशाभूल केली, फसवणूक करून पैसे घेतले आणि अशा पद्धतीने बनावट कागदपत्र दाखवायचा प्रयत्न केला, असाही त्याच्यामध्ये भाग निघतो. कारण फसवणूक, हा सातारकरांचीच फसवणूक आहे.
म्हणजे फसवणूक झाली सातारकरांची.
आणि याच्यामध्ये जर का संबंधित गव्हर्मेंट गव्हर्मेंटचे जर का एम्प्लॉईज जर का याचे सभासद असेल तर त्यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष देणं आवश्यक आहे की अरे आपण कुठल्या संस्थेचे सभासद म्हणून काम करतोय.
मग त्यांचा निग्लिजन्स आहे, पण हे पण दिसतोय.
निग्लिजन्स हा असा म्हणता या ठिकाणी म्हणता येणार नाही, दुर्लक्षितपणा म्हणता येईल, दुर्लक्षितपणा झाला असेल किंवा अगदी नाही नाही आ अगदी वादाकरता धरून चालू की त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली नसेल म्हणून त्याला माहिती मिळाली नसेल.
बर, दुर्लक्षित कसा पण, कारण का वस्तुस्थिती जर अनधिकृत आहे, तुम्हाला दिसतंय रजिस्ट्रेशन नाही, तर तुम्ही आज सहा साडेसहा लाख रुपये कुठल्या बेसवर घेताय लोकांचे? बर,
परंतु आता परिस्थिती अशी आलेली आहे की या संदर्भात जर का माहितीच्या अधिकाराखाली ही संस्था चॅरिटी कमिशन धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी करून असेल तर जेचे कोण याच्या संस्थेचे आजीवन सभासद आहेत त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन संस्थेच्या विरुद्ध तक्रार देणं आवश्यक आहे.
म्हणजे आज तुम्ही या निमित्ताने लोकवृत्तच्या माध्यमातून आवाहन करताय का सातारकरांना की जेवढे जेवढे सभासद असतील त्यांनी या सगळ्या सिस्टीमच्या विरोधात येऊन तक्रार द्यावी?
तक्रार द्यावी किंवा त्यांनी काय असेल त्यांच्याकडून किती पैसे त्यांनी भरलेत सभासद म्हणून त्याची मागणी करावी आणि ते पैसे त्यांनी परत मागून घेण्यात यावे.
शेवटचा प्रश्न, हा लढा तुम्ही कुठपर्यंत नेणार आहात?
हा लढा या संस्थेच्या संदर्भात जे जे कोण गुन्हेगार ठरतील त्यांना दोष, त्यांना शिक्षा होणं आवश्यक आहे की ज्याचा समाजामध्ये मेसेज गेला पाहिजे की आपण सरकारच्या माध्यमातून सरकारच्या जागेचा गैरवापर कसा करायला नाही पाहिजे म्हणून साठी
हे होते माजी सरकारी वकील ॲडव्होकेट वकील विकास पाटील शिरगावकर, ज्यांनी सांगितलेलं आहे की सातारा क्लब हा अनधिकृत आहे आणि बेकायदेशीररित्या पैसे जमा केलेले जात आहेत आणि अनधिकृत अनेक व्यवहार या संस्थेमध्ये चालतात, त्या जागेत चालतात.
विकास.
ही पुन्हा जागा शासनाच्या ताब्यात मिळावी, सर्वसामान्य सातारकरांना या जागेचा उपभोग मिळावा आणि जर हा मिळाला नाही तर हा शेवटपर्यंत लढा मी चालू ठेवणार आहे, असं ॲडव्होकेट शिरगावकर यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.